अ, मित्रांनो, आता गाडी थोड्याच वेळामध्ये अ, विघनवाडी रेल्वे स्टेशनवरून निघणार आहे की आता टॉयलेटमध्ये बसून अ, साहेब आणि ते चेकिंग करीत करीत आता गेलेले आहेत बघा मोरं. आणि आता ही गाडी थोड्याच वेळामध्ये इथून सुटणार आहे. अ, मित्रांनो, अ, जे राजुरीपर्यंत गाडी येणार होती सी आर एस, आता ही बीडपर्यंत येणार आहे. इथं कन्फर्म झालेलं आहे बघा आत्ताच. आणि इथं चर्चा झाल्याच्या नंतर आता थेट बीडपर्यंत गाडी येणार आहे बघा सी आर एस. दहा डब्याची गाडी आहे, दहा डब्याची गाडी आहे. विघनवाडी राजुरी बीडपर्यंत सी आर एसची गाडी येणार आहे बघा मित्रांनो. आत्ताच अ, मित्रांनो, अ, साहेब आणि ते समोर गेलेत बघा, चेकिंग करीत करीत अ, बीडपर्यंत या लागलेत बघा. आणि आता ही मागून ट्रेन लगेच त्यांच्या मागं गाडी जाणार आहे बघा. आणि जी राजुरीपर्यंत गाडी येणार होती ही सी आर एस आता बीड रेल्वे स्टेशनपर्यंत येणार आहे मित्रांनो. इथं कन्फर्म झालं बघा आता की आधी राजुरीपर्यंतच होती येणार होती अशी, आणि आता बीडपर्यंत येणार आहे बघा मित्रांनो सी आर एस. आणि उद्याच्याला हायस्पीड चाचणी घेण्यात येणार आहे. आणि थोड्याच वेळामध्ये गाडी बीडकडे येत आहे. इथून गाडी अ, निघणार आहे बघा आता मित्रांनो. आता ही चाचणी बीड रेल्वे स्टेशनपर्यंत होणार आहे. आधी राजुरीपर्यंत होती बघा मित्रांनो. इथं कन्फर्म झालं की बीडपर्यंत गाडी येणार आहे आता. आणि उद्या हायस्पीड चाचणी होणार आहे.